भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हा सरचिटणीसपदी वैशाली सरदार यांची निवड. भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा महिला कार्यकारिणी निवडीबाबत नुकतीच जळगाव येथील वाघनगरातील यशवंत भवन येथे प्रदेश अध्यक्षा स्वाती शिंदे, उपाध्यक्ष रागिणी पवार, संघटक लता तायडे व राज्य उपाध्यक्ष के. वाय. सुरवाडे याच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्ह्याची महिला जिल्हा कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. त्यामध्ये जिल्हा अध्यक्ष प्रियंका हिरे तर सरचिटणीसपदी दीपनगर निंभोरा येथील रहिवाशी वैशाली सरदार याची निवड करण्यात आली आहे. उर्वरित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे आहे. उपाध्यक्ष सुमित्रा सरवटकर, करुणा नरवाडे, सुनीता वानखेडे, संघटकपदी वनमाला हिवाळे, हिशोब तपासणीस नंदा बोदडे, कार्यालयीन सचिव सुषमा इंगळे, सचिव आशा कोहेकर, छाया सुरवाडे, सचिव पर्यटन व प्रचार कविता सुरवाडे, विद्या झनके, सचिव संरक्षण पल्लवी गुरुचळ, वनिता साळवे, संघटक सिंधू निकम, ललिता बोदडे, भारती तायडे, रंजू होलार याप्रमाणे जिल्हा महिला कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा सरचिटणीस आनंद ढिवरे, कोषाध्यक्ष शैलेंद्र जाधव, हिशोब तपासणीस ए. टी. सुरळकर, उपाध्यक्ष सुशीलकुमार हिवाळे, सचिव वसंत लोखंडे, संघटक बी. के. बोदडे, प्रकाश सरदार, कार्यालय सचिव सुभाष सपकाळे, लेफ्ट कर्नल युवराज नरवाडे, रमेश साळवे, अरुण तायडे, उत्तम सुरवाडे, शांताराम मोरे, प्रमोद सुरवाडे इत्यादी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे, जळगाव.
पर्यटन विभागाचं काम कोणतं आहे? पर्यटन विभागाने जर आपल्या कामाला सुरुवात जर केली तर आपल्याकडे पैसा आणि पैसाच होणार आहे. प्रत्येक ठिकाणी पर्यटन जर काढलं तर आपल्या भारतीय बौद्ध महासभेला त्याच्यामधून दान मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत. तुमच्याकडे आता समता सैनिक दलाची कमी आहे. तुम्ही समता सैनिक दलाचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी समता सैनिक दलाची शिबिरं लावा, लगेच तुम्ही कामाला सुरुवात करा. पुन्हा आपले कोणते राहिले उपाध्यक्ष?
संस्कार
संस्कार विभाग. संस्कार विभागाने सुद्धा जे बालसंस्कार शिबिर आहे, बालसंस्कार शिबिरापासून उपासिका शिबिर आहे, युवक युवती शिबिर आहे, महिला मेळावे आहेत, असे अनेक उपक्रम आहेत. 24 प्रकारचे शिबिर आहेत ते. आणि 24 प्रकारचे शिबिर लावून भारतीय बौद्ध महासभेला खऱ्या अर्थाने तुम्ही काय करणार आहात तर आता जिथे तुमच्या इथे उपासिका कमी आहे तिथे उपासिका तयार करा. उपासिका तयार झाल्यानंतर त्याच्यामधून केंद्रीय, आता जे आपण पद निवडलेले आहेत त्याच्यामध्ये केंद्रीय शिक्षिका नाहीये, उपासिका आहे, तर त्यांनी 6 महिन्याच्या आत काय व्हायचं आहे तर केंद्रीय शिक्षिका होणं गरजेचं आहे.
म्हणजे ही आपली जबाबदारी आहे आणि ती आपण जबाबदारी पूर्ण करायलाच पाहिजे. आपण केंद्रीय शिक्षिका व्हायलाच पाहिजे. जर केंद्रीय शिक्षिका आपण झालं तर प्रत्येक घरात, आपण म्हणतो ना, जिथं घर तिथं बौद्धाचार्य, तसं पाहिजे आपलं, जिथं घर तिथं केंद्रीय शिक्षिका व्हायलाच पाहिजे. त्याशिवाय आपला बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार होणार नाही आणि त्याशिवाय आपला बौद्ध धर्म पुढे जाणार नाही. कारण ही बौद्ध धर्म ह्या महिलेच्या हातामध्ये, आपण म्हणतो ना, जिच्या हाती पाळण्याची, पहिली म्हण होती, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. परंतु ही मीराताईंनी म्हण खोटी ठरवली, जिच्या हाती धम्माची दोरी ती जग उद्धारी. कारण एक महिला घरात शिक्षित जर असेल तर ती महिला पूर्ण समाज सुधरू शकते, एक देश सुधरू शकते, एक भारताची राष्ट्रपती एक महिला होऊ शकते. तर भारतीय बौद्ध महासभेत महिला अध्यक्ष का होऊ शकत नाही? आणि हे म्हणून भीमराव आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभेत महिलांना 21ची 21 कार्यकारिणी बहाल केलेली आहे. कारण अध्यक्ष जर महिला असेल, तिच्याकडे सर्व जर जबाबदारी आपण दिली तर ती सर्व जबाबदारी सक्षमपणे पार पाडू शकते आणि सर्व कार्यक्रम ती व्यवस्थितपणे राबवू शकते. ही साहेबांना महिलांबद्दल आशा होती, म्हणजे खात्री होती आणि म्हणून हा काय केलेला आहे तर महिला विभाग वेगळा केलेला आहे. पुरुषांच्या बरोबर महिला सुद्धा तेवढ्याच सक्षम आहेत. खांद्याला खांदा लावून आपण सर्वांनी काम करायचं आहे, आपल्या जिल्ह्याचं नाव उज्ज्वल करायचं आहे, रोशन करायचं आहे आणि आपण एकट्या.